तर नमस्कार मंडळी, तर मी गावाकडनं आल्यापासून मंदिरात जाणं काही झालं नाही. म्हटलं आज ठरवलेलं मंदिरात जावं, माऊली मंदिरामध्ये. आम्ही आळंदीला असतो, त्यामुळे मंदिरात आम्ही नेहमी येत असतो. पण आज प्रबोधन एकादशी आहे, त्यामुळे माऊली मंदिरात खूपच गर्दी आहे. गर्दी पाहून आमचं दर्शन काही होईना, म्हणून ठरवलं दुरूनच दर्शन घ्यायचं. कलश दर्शन जरी झालं ना तरी एक समाधान मिळतं, आपली म आपण माऊली मंदिरात आल्यासारखं. आता नेहमी आम्ही मंदिर मंदिरात येतो, पण जसा वेळ भेटेल तर कधी सकाळी येतो तर कधी रात्री जेवण झाल्यानंतर येतो. म्हणजे खूप बरं वाटते आणि समाधान पण मिळतं इथं. आणि आज एकादशी आहे, त्यामुळे सगळ्यांचीच घरातील उपास आहे. घरी जाऊन फराळाचं बनवायचं होतं आणि मिस्टरांना पण ड्युटीवर जायचं होतं. मग सकाळीच आम्ही मंदिरात आलो आणि दुरून दर्शन घेतलं आणि लगेच घरी निघालो, कारण आज सगळ्यांचे उपास, त्यामुळे फराळ बनवायचं होतं. तिथं मी गावाकडनं कच्ची केळी आणली होती. गावाकडनं मी तीन ते चार दिवस झाले आले, त्यामुळे घरातलेच कामाला जरा वेळ भेटला नाही. कच्ची कढी आपल्याला त्याची भाजी बनवायची म्हणजे उपवासाची. तर आधी तर मी कच्ची कढी पूर्ण स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि आपल्याला त्याची साल काढून घ्यायची. आता या कच्ची कढीची तुम्ही वेफर्स पण बनवू शकतात. मी वेफरची रेसिपी पण तुमच्यासोबत शेअर केली होती. म्हटलं आज वेफर्स न करता इथं आज सगळ्यांना फराळाला देता येईल, म्हणून मी तर कच्च्या केळीची उपवासाची भाजी बनवत आहे. कच्ची केळीला स्वच्छ धुवून घेतली, नंतर ना सुरीच्याच मदतीने आपले थोडेसे कट करून घ्यायचे मधोमध त्याला, म्हणजे साल काढायला अगदी सोपं जातं. तर अशा पद्धतीनं आपल्याला पूर्ण कच्चे केळीची साल काढून घ्यायची आणि पुन्हा पाण्यामध्ये धुवून घ्यायची, कारण ते लगेच काळी पडते. लगेच कोरड्या कापडाला स्वच्छ पुसून घ्यायची आपल्याला आणि त्याला कट करून घ्यायची. तुम्हाला वेफर्स जर करायचे असेल तर तुम्ही वेफर्स पण करू शकतात. असेच कट करायचे इथे आणि तेलामध्ये तळून त्यावर फक्त मिठाचं पाणी आपल्याला घालून घ्यायचे. तेही वेफर्स खायला खूप छान लागतात. आता कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं आहे, तोपर्यंत मी वाटण तयार करून घेते अद्रक, हिरवी मिरची आणि जिऱ्याचं. आता हे वाटण आपण तयार करून घेतलं आहे आणि तेलामध्ये आपल्याला हे वाटण घालून घ्यायचे आणि काही सेकंद परतून घ्यायचे. त्यामध्ये तुम्हाला लाल तिखटाची करायची असेल तर तुम्ही लाल तिखटाचीही भाजी बनवू शकतात, पण मी लाल तिखटाची न करता इथं मी हिरवी मिरचीचे इथं वापर केलेला आहे. कारण साबुदाण्याची खिचडी आमची इथं लाल तिखटाची होते, कारण मुलाला लाल तिखटाची खिचडी खूप आवडते साबुदाण्याची, म्हणून मी लाल तिखटाची साबुदाणा खिचडी बनवणार आहे आणि बटा केळीची भाजी ही हिरवी मिरचीची. आणि मसाला चांगला परतून झाला आपला अद्रक, हिरवी मिरची, जिऱ्याचा, नंतर त्यामध्ये कच्ची केळी जे कट केली होती आपण की ते आता घालून घ्यायची, चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आणि तीन ते चार मिनटं वाफेवर जरा होऊ द्यायचे. इकडे साईडला मी साबुदाणा पण करून घेत आहे. त्यामध्येच मी जिरं घातलं, हिरवी मिरची आणि अद्रक आणि जिऱ्याची पेस्ट घातली आणि बटाटे कट करून घातलेत. आता त्यात मी हे साबुदाणा लाल तिखटाचा बनवणार आहे, त्यामध्ये लाल तिखट घातलं आहे आणि साबुदाणा घातला. चांगलं तीन ते चार मिनटं वाफेवर जरा होऊ द्यायचं आहे, म्हणजे परतून घ्यायचं आहे. साबुदाणा हा रात्रीच भिजत घातला होता, तो पण साईडला इथं वाफेवर पण आपले मस्त भाजी शिजल्या गेले. वाफ झाकण ठेवल्यामुळे त्याला थोडंसं पाणी सुटतं आणि भाजी त्याच वाफेवर चांगली शिजल्या जाते. त्यात वरतून आपला आबडधोबड केलेला शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे. तुम्हाला जर पूर्ण बारीक कूट पाहिजे असेल तर तुम्ही बारीक कूट पण इथं घालू शकतात, पण मी आबडधोबड थोडासा कूट करून घेतला आहे. तो खूप छान लागतो बटा याच्या भाजीमध्ये, केळीच्या भाजीत किंवा आपण बटाट्याची भाजी करतो उपासाची, त्या भाजीत पण आबडधोबड केला की खूप छान होतो. इथं साबुदाण्यामध्ये पण थोडासा कूट घातला आहे, तो थोडा बारीक केला आहे, तो कूट आपल्या त्यात घालून घ्यायचा आणि साबुदाणा पुन्हा त्यामध्ये आपल्याला दोन ते तीन मिनटं चांगला परतून घ्यायचा आहे.
साबुदाणा मी तो रात्रीच भिजत घातला होता, म्हणजे पटकन हे होईल आणि मिस्टरांना पण जायची घाई होती, त्यामुळे सकाळी मंदिरात जाऊन हे पटपट कामं झालेत माझे, फार जास्त वेळ पण लागला नाही. आज उपास असल्यामुळे आपली इथं कच्च्या केळीची भाजी पण इथं तयार झाली आहे. आता साईडला साबुदाणा पण आपला तयार झाला आहे माझा आणि इथं भाजी पण तयार झाली. ताट वाढून घेऊ. ताटामध्ये मस्त एक साईडला मी नैवेद्य दाखवणार आहे, तर इथं मी साबुदाणा घातला आहेत आणि केळीची भाजी, वरतून त्यावर लिंबू पिळून घालायचं, जबरदस्त भाजी लागते ही. एकदा का अशा पद्धतीने नक्कीच ट्राय करून बघा. तर मस्त आपली फराळचं इथं तयार झाले आजचं इथं. तर आजचा वेळ तुम्हाला माझा कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.